सर्वप्रथम तर आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भुसावळवासियांना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातर्फे आम्ही सर्व भुसावळकरांना हार्दिक शुभेच्छा देतो. काही दिवसापूर्वी आम्ही आमचे शहर अध्यक्ष अशरफ भाऊ खान, त्याच्यानंतर आमचे तालुका अध्यक्ष जयंत भाऊ लोणारी यांच्या माध्यमातून निवेदन दिलेलं होतं की आपल्या भुसावळमधील सट्ट्यापत्त्याचे धंदे हे बंद केले पाहिजे. त्यामुळे भरपूर लोकांचं आर्थिक नुकसान होतं. अशा पद्धतीचं निवेदन दिल्यानंतर त्याच्यानंतर त्यामध्ये गुन्हेगारीही वाढत होती. निवेदन दिल्यानंतर आज आम्ही 26 जानेवारी रोजी आंदोलन उपोषणाला बसणार होतो. सर्व आमची तयारी झालेली होती, परंतु पोलीस प्रशासनाने आम्हाला लेखी स्वरूपामध्ये या ठिकाणी शब्द दिला. लेखी स्वरूपामध्ये त्यांनी आम्हाला लिहून दिलं की आजच्या पुढे भुसावळातील सर्व सट्ट्यापट्ट्याचे जे धंदे आहेत या ठिकाणी आपण बंद करतोय. त्यामुळे आज आम्ही आमचं जे उपोषण आहे ते स्थगित केलेलं आहे. भविष्यामध्ये जर का कधी कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे आपल्या भुसावळमध्ये चालू झाले, तशाच पद्धतीनं आम्ही निवेदनसुद्धा देऊ, उपोषणालाही बसू आणि कुठल्याच प्रकारचे अवैध धंदे, कुठल्याच प्रकारचे सट्ट्यापट्ट्याचे धंदे आम्ही करू देणार नाही. धन्यवाद.
निर्णय असा झाला की आम्ही जे निवेदन दिलेले होते अवैध धंद्याविषयी, जे सट्टा पत्ता व्याजाचा व्यवसाय हे ज्या पद्धतीने आपल्या भुसावळ शहराला एक उदीसारखं जे कोरून काढत होते, ते आम्ही बंद करण्याकरता जे आज आंदोलन करणार होते, पण पोलीस प्रशासनाने त्याच्यावर कारवाई सुरू केली आणि आम्हाला लेखी एक पत्र दिलं की यापुढे भुसावळ शहरामध्ये कोणताही असा प्रकार घडणार नाही. तर आम्ही त्या शब्दाला एक मान देऊन आमचं आंदोलन हे आज स्थगिती केलेलं आहे आणि भविष्यात ह्या प्रकारे कोणती कोणती गोष्ट घडली तर आम्ही हे आंदोलन तीव्र प्रकारे सुरू करणार आहे आणि त्याचे व्हिडिओ वगैरे, फोटो वगैरे आम्ही साहेबांना देणार आहे.